आज आपल्या सर्वांसमोर एक कविता घेऊन आलो आहे. कवितेचं शीर्षक आहे भाकरी. ही गुंफली आहे आजी आणि नातीच्या भोवती. ही कविता फार पूर्वी मी फेसबुकवर वाचलेली. फेसबुकचं पेज होतं आमच्या वहिनी साहेब सुमतीताई वानखेडेंचं, राजाभाऊंच्या पत्नी. त्यांचंही स्मरण झालं. चला ही कविता सुरू करूया. बघा तुम्हाला आवडते का. आजी, तू लहानपणी भाकरी करताना शेजारी बसवून मला शिकवायचीस ना, तेव्हा नाहीच कळायचं नीटसं. तू म्हणायचीस ना, पोरी, भाकरी आणि बाईचं आयुष्य सारखंच असते ग. ह्या परातीत भाकरी थापतो ना, मग सगळीकडून आधार देऊन मऊ पिठावर अलगद गोल गरगरीत चंद्रासारखी, जसं मुलीला प्रेमाने वाढवून मोठं करतो ना तसंच भाकरीचं माहेर परातीतच असतं. मग आपल्याच तळहातावरून चक्क गरम तव्यावर ठेवतो तिला शिजण्यासाठी. थोडं पाणीही लावतो तिला. अहं, तिला थंड करण्यासाठी नाही ग, तर तिनं छान फुलावं म्हणून. पण तव्यावरच हां. आणि बोलता बोलता पाणी सुकलं तिच्यावरचं की उपडी करत म्हणायचीस, अगदी मुलींना कसं सासरी पाठवतो तसंच तवा सासर असतं भाकरीचं. तव्यावरची भाकरी फुगली मग मी मध्येच विचारायचे तुला, आजी आता झाली ना ग पुरी भाकरी, उतरव की तिला खाली. तशी तू दीर्घ सुस्कारा देऊन म्हणायचीस, अगं नाही ग पोरी, इतक्यात कुठे. मग ती भाकरी हाताने उतरवून तू चुलीच्या तोंडाशी ठेवायचीस, विस्तव पुढे काढून विस्तवालगत, आणि हाताने त्या उभ्या भाकरीला आधार देत म्हणायचीस, असा आधार द्यावा लागतो तिला, म्हणजे ती मोडत नाही ग, कंबर मोडल्यासारखी वाकत नाही, ताठ उभी राहते. मुलींचंही तसंच राहतं बाई. आणि मग त्या भाकरीला अलगद उचलून आधीच फडकं अंथरून ठेवलेल्या टोपलीत टाकत म्हणायचीस, आता झाली बघ ती चांगली तयार. आजी, आज अर्थ लागतोय ग तुझ्या सगळ्या बोलण्याचा. खूप आठवण येते तुझी आजी. आज तुझी नात त्या चुलीच्या तोंडाशी तशीच उभी आहे विस्तवालगत, कोणाच्या तरी आधाराची वाट पाहत. पण तिला कोणीच तुझ्यासारखं आधार देत नाही आणि टोपलीतही घेत नाही. कविता कुणाची आहे माहीत नाही, पण खूप आवडली.